नमस्कार, आज आपण पितृपक्ष विशेष खीर बनवणार आहोत. इथे तुम्ही ही खीर बघा, अगदी दाटसर खीर बनवून तयार आहे. अगदी झटपट तयार होते, तरी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. खीर बनवण्यासाठी इथे मी ड्रायफ्रूट्स घेतले आहे. त्यात काजू, बदाम, मनुका, चारोळी व सुकलेलं खोबरं किसून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी 5 चमचे बासमती तांदूळ घेतला आहे. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर हे पाव वाटी तांदूळ आहेत. त्यानंतर आपल्याला एक कढई गरम करून त्यात 2 चमचे साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे व आपण घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स यावर भाजून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स भाजताना काळजी घ्यायची आहे की ते करपणार नाही. अगदी मंद आचेवर फक्त 2 मिनिटभर आपल्याला हे छान असे तुपावर परतून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स थोडे परतले की त्यावरच आपण खोबरे घालून ते देखील हलकंसं परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही इथे रंग बघू शकतात, अगदी छान आला आहे. आता ड्रायफ्रूट्स आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. त्यानंतर आता त्याच कढईत पुन्हा आपण 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत व आपल्याला तुपावर तांदूळ हा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तांदूळ भाजून आपण खीर केली ते अगदी खमंग लागते, रुचकर लागते. तुम्ही इथे बघू शकतात गॅस अगदी मंद ठेवला आहे व मंद आचेवर सतत आपण हलवत हा तांदूळ छान असा खमंग भाजून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तांदळाला छान असा रंग आला आहे, हलकासा रंग चेंज झाला आहे. आता आपण तांदूळ एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर तांदूळ थंड झाला की आपल्याला तांदूळ हा मिक्सरला छान असा रवाळ बारीक दळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकतात अगदी रवाळ असं आपलं तांदळाचं मिश्रण दळून तयार झालं आहे. अगदी रवाळाचं टेक्स्चर दिसत आहे. आता आपण ज्या कढईत ड्रायफ्रूट्स व तांदूळ भाजून घेतले होते त्याच कढईत इथे मी अर्धा लिटर दूध घालून घेत आहे. हे दूध मी आधी तापवून व थंड करून घेतलं आहे. तुम्ही डायरेक्ट दूध न तापवता देखील याच भांड्यात उकळायला ठेवू शकता. आता दुधाला आपण छान अशी उकळी काढून घेणार आहोत. दूध उकळत असताना सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. या ठिकाणी दुधाला उकळी आली आहे. गॅस मंद करायचा आहे व यावर आपण बारीक दळून घेतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहे व तांदूळ घातल्यावर हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. गिठोळी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे व सतत हलवत आपल्याला हा तांदूळ छान असा शिजवून घ्यायचा आहे. आपण तांदूळ हा भाजून घेतला आहे व त्यानंतर बारीक करून घातला आहे, त्यामुळे अगदी 5 मिनिटात हा तांदूळ छान असा शिजतो. इथे तांदूळ मस्त असा शिजला आहे. 5 मिनिट झाले आहे. तुम्ही बघू शकता दूध देखील अगदी घट्टसर दिसायला लागलं आहे. त्यानंतर इथे मी पाऊण वाटी यात साखर घालून घेतली आहे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. साखर घातल्यानंतर हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता छान असं या मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता सर्वात शेवटी आपण ड्रायफ्रूट्स व खोबरं घालून घेणार आहोत व पुन्हा साधारण 5 मिनिटभर ही खीर छान अशी उकळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकतात खीर ही छान उकळली आहे व घट्टसर देखील ही खीर झाली आहे. आता आपल्याला खीर उकळल्यानंतर सर्वात शेवटी यात वेलची पूड घालायची आहे व छान अशी एकजीव करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात, अगदी झटपट 5 ते 10 मिनिटातच आपली ही खीर तयार झाली आहे. त्यानंतर आता गॅस बंद केला आहे व थंड झाल्यानंतर इथे आपण छान अशी दाटसर खीर ही सर्व करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकतात, अगदी छान अशी आपली दाटसर खीर तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व आवडल्यास जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया छानशा अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.